नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
आहे. जरा यशोदीप हात वरती कर. सर्वांनी त्याच्यासाठी टाळी वाजवा. धुळ्याला सराव करतोय आणि साहिल मेहतार सोनगीर.
अजिंक्य माळी हात वरती करा. पोहऱ्याचा पोरगा बर का, चाळीसगाव तालुक्यातला पोहरा बापू चिरंजीव.
आणि त्याच्याबरोबर लढणारा अभिजित भोसले हात वरती कर. शित्तूरवरूनच पोरगा, आदर्श वस्ताद आनंदा भोसले मामांचा चिरंजीव, 97 किलो गटात कोल्हापूर जिल्ह्याचं नेतृत्व करतोय.
आणि हा सुद्धा अजिंक्य माळे 92 किलो वजन गटात या खंजा जळगावचा नेतृत्व करणारा तो पैलवान आहे. जिल्ह्याचा उगवता तारा आणि अस्सल हिरा असणार पोरगा. जबरदस्त चांगली कुस्ती चालू आहे, तगडी कुस्ती चालू आहे या मैदानातली.
दोन अटीतटीच्या कुस्त्या चालू आहे. पैलवान गतिमानता महत्वाची आहे आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
हात हात
भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडे जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या.
दोन हात.
मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. मावळत्या सूर्याच्या साक्षीने आज मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. गेले एक महिन्यापासून हा आटोकाट परिश्रम, कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
हो,
याच ध्येयानं आज संकटमोचक मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेतून आयोजित केलेलं हे मैदान भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येणारी तरुण पिढी निरोगी आणि निर्व्यसनी झाली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे, याचसाठी आज एवढा मोठा अट्टाहास केलेला आहे. हिंद केसरी पैलवान रोहित पटेल अनेक पदकाचे मानकरी आणि खरोखर रोहित पटेल यांनी या जळगाव जिल्ह्याचा सुपुत्र ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी सारखा पैलवान घडवला
अगदी बरोबर.
अनेक पैलवान घडवले हो. केचे सर, रोहित पटेल पैलवानांनी अनेक पैलवान घडवले या महाराष्ट्राचे. जन्मभूमी जरी मध्य प्रदेश असली तर त्यांची कर्मभूमी महाराष्ट्र आहे.
रोहित पहलवान हात ऊपर कीजिए. रोहित जी पहलवान, टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
हो, 2012 सालचे हिंद केसरी आहेत.
आणि गदा लोट लावण्याचा प्रयत्न.
हल्ला धुडकावून लावला.
गुरु गुरु कसा असावा तर रोहित पटेल यांच्यासारखा.
गुरु असतो पती रका, इतरांचा लेखा कोण करी, रायाची रंका काय भीक मागे.
मनाचे अवघे सिद्ध पावे.
सतगुरु विषयी बोलतोय. गुरु पावलो पावली भेटतात. गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावावा हेही शिकवाय गुरुच असतात. पण हे सद्गुरू आहेत म्हणून आज एवढं मोठं पैलवान घडवलं. एक पैलवान घडवायचं म्हणजे 15-20 वर्ष कष्ट घ्यावं लागतं. कुस्तीत वतनदारी चालत नाही. कुस्ती अंगात असावी लागते, कुस्ती रक्तात असावी लागते. आज विजय भाऊंचे पिताश्री नतू अण्णा इथं हजर आहेत, आमच्या आईसाहेब हजर आहेत. मगाशी सांगितलं, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कुशीलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात आणि ती कर्तृत्वान मुलं इतिहास घडवतात. हा एक इतिहास आहे. करा की टाळ्या जरा, करा जरा टाळ्या. आईसाहेब उठून उभा राहा जरा. आईसाहेब उठून, अण्णा अण्णा उठून उभा राहा, उठून उभा राहा जरा. या दोघांसाठी टाळ्या करा. या जळगाव जिल्ह्याचं भूषण, या जळगाव जिल्ह्याचं कुस्तीचं वैभव, ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी.
ओ जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीस जावा. जो जागता तयाचे हिता, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्या आईची कुशीलवान असते, ज्या बापाची बहु बलवान असते, त्यांच्या पोटी पैलवान रत्न जन्माला येतात. खऱ्या अर्थानं या लाल मातीला एक हिरा दिला असा विजय चौधरी नावाचा.
फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न म्हणजे विजय चौधरी.
मध्यभागी अजिंक्य माळीचा कब्जा अभिजित भोसलेवरती.
तगडी कुस्ती चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे.
खालून
भव्य आणि दिव्य असं मैदान यशस्वी तिकडे वाटचाल करायला लागलेला आहे.
व्यासपीठावरती आत्ताच उल्लेख केला, एक आदर्श माता आणि एक आदर्श पिता, ज्याने विजय चौधरी सारखं नवरत्न या महाराष्ट्राला आणि या देशाला दिले. तिथंच एकेरी कास नागपट्टी पंच सतर्क, नागाचं इटुळ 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 झालेलं आहे. टाळी टाळी वाजवा ना, टाळी वाजून शुभेच्छा द्या.
काही सुद्धा घडू शकतंय.
बच गयो.
लेकिन फिर भी पकडा गयो.
ही कुस्ती आहे कुस्ती. ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल धाडस आहे, ज्याचं मनमनगत मेंदू संतुलन आहे त्याची कुस्ती. सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हल्यावणी दिसतो तो पैलवान नव्हे.
पैलवान
अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तवा हे शक्य होत असतं. माझं वाक्य पूर्ण होऊ द्या, नाहीतर तुम्हीच बोला.
पैलवान म्हणजे का हो
त्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावनी रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
परत एक लंगी.
पुन्हा पुन्हा एकदा एक लंगी भरवली आहे. टाळी टाळी बच गयो.
आणि
हो.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
पैलवान म्हणजे का?
साधुत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, दातृत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, वीराचं भूषण म्हणजे पैलवान, अखंड साधना म्हणजे पैलवान, पहिलवान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळतं तो पैलवान.
अगदी बरोबर आहे.
बोला,
पैलवान म्हणजे काय? हो, जो आपल्या आईच्या दुधाची किंमत, जो आपल्या आईच्या दुधाची किंमत आणि आपल्या बापाच्या घामाची किंमत त्याच्या कुस्तीतून दाखवणारा तो म्हणजे पैलवान.
पैलवान रेहान खान, पैलवान कमाल कुमार. चले पैलवान जी.
पैलवान भोला पंजाबी.
विलास डोईफोडे, प्रवीण भोला, कमालजीत डुमचेरी विरुद्ध गुरुजटनाथ सिंग, महेंद्र गायकवाड, मंजीत खत्री. खालच्या कुस्ती संपलेले आहेत. पैलवान, नाव ऐकून थांबू नका.
बबलो जाने वरती या, कुमार पाटील वरती चला.
खालच्या गटातील एक कुस्ती आत येते.
पैलवान शकील पैलवान, 5 मिनिटं द्या, 5 मिनिटं कुस्तीला, 5 मिनिटं.
स्वतः व्यासपीठावरती महाजन साहेब ऐकता का? महाजन साहेब, आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय, पण आज आपल्या जामनेरला तुम्ही इतिहास घडवला. एकटंच पुढे गेला तर जय जयकार होतो, पण सर्वांना सोबत घेऊन गेलं तर विजय होतो. जरा साहेब उठाव, जरा उठा, सर्वांना मानवंदना द्या.
साहेब
आयोजक आखाड्यावरती सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. खऱ्या अर्थानं पैलवानाचा कुंभमेळा भरलाय महाजन साहेबांनी.
साहेब, आपको देखा तो याद आया आने वाला पल, ऐसा लगता है सब भूल गए हुआ गुजरा हुआ काल. आपल्याला पाहिल्यानंतर आठवण येते येणाऱ्या काळाची. येणारा काळ आपला असणार आहे, कारण जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजे
याला देशकार्य म्हणतात, याला धर्मकार्य म्हणतात, यालाच राष्ट्रकार्य म्हणतात.
आखाड्यावरती कुमार पाटील आत आला. कुमार पाटील, मोतीबाग तालमीला सराव करणारा.
आणि खेडी केडगावचा बबलू जाने, हात वरती करा. या जिल्ह्याचा लढवय्या पोरगा गेली अनेक वर्ष झाला खानदेश आणि मराठवाड्यामध्ये एक नंबरला कुस्ती लढतो.
तर ह्या कुमार पाटीलच्या घराण्यात फार मोठा इतिहास आहे. थोरला बंधू अंकुश पाटील, वडील कुंडलिक पाटील आणि कुंडलिक पाटलांचा चिरंजीव कुमार पाटील मानाच्या भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी आहे.
याच कुस्ती मैदानाला गुणवंत व्यायामशाळेचे वस्ताद येलतेकर बंधू इथं हजर झाली आहे.
हॅलो, सूत्रसंचालक मंडळी, कुस्तीला एक पंच आणि एक साईड पंच ठेवा, तरच निर्णय व्यवस्थित देता येतो.
हो, अगदी बरोबर.
चार पंच उभे राहिल्यानंतर निर्णय देता येत नाही. पंच परमेश्वर.
एक पाच एक साइड पण ठेवा. पण काय कुस्तीचा निकाल केला? हो, शांत राहा का?
कृपया कृपया सर्वांनी शांततेत बसून घ्यायचंय काही.